तो पुलिस स्टेशन जवाहर नगर छत्रपति संभाजीनगर पुलिस दिनांक दह दोन हजार सवीस रोजी दुपारी दोन सुमारास पुलिस हवादार के व पोलीस आमलदार गोरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम जंबोरे मैदान हॉस्पिटल शिवाजीनगर या परिसरामध्ये हातामध्ये धारदार कोयता घेऊन लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने फिरत आहे सदरची माहिती त्यांनी आम्हाला दिल्यानंतर आम्ही पोलीस हवालदार उईके पोलीस हवालदार बनकर पोलीस नाईक पठाण व मारुती मारुतीवर यांना तात्काळ त्या ठिकाणी रवाना केले त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता एक किसम आता मध्ये कोयता घेऊन फिरत होता त्यांनी लगेच तात्काळ त्याला थोड्या अंतरावर जाऊन पकड फळत असताना पकडले पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता पहिल्यांदा त्यांनी उडाओडीची उत्तरे त्या त्याला नंतर त्याचे नावगाव विचारले असते त्याचे नाव रितेश नितीन दोडे वय वी वीस वर्षे राहणार झेंडा चौक इंद्रानगर छत्रपती संभाजीनगर असे सांगितले त्याच्या ताब्यात एक मोपेड बाईक मिळाली त्या बाईकला नंबर वगैरे नव्हता त्या बाईकच्या डिक्कीमध्ये सुद्धा एक दारदार चाकू मिळाला म्हणून त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याचं रेकॉर्ड चेक केलं असता त्याच्यावर यापूर्वी तो जेवेला नसताना त्याच्यावर घरफोडी लुटमारीचे वगैरे गुन्हे दाखल होते म्हणून त्याच्यावर शस्त्राधिनियम चार पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा क्रमांकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास, त्यास त्यामध्ये अटक करण्यात आली न्यायालयात हजर केला असता त्याला मैश्री कष्ट विमान मंजूर केले आहे त्याच्याकडे आलेल्या मिळून आलेल्या मोपेड बाईक संदर्भात आम्ही तपास करत आहोत सदरची कारवाई ही मान्य पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत स्वामी साहेब माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री पगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नलवडे पोलीस हवालदार उयके पोलीस हवालदार बनकर पोलीस नाईक पठाण व पोलीस अंमलदार मारुती गोने यांनी उत्कृष्टपणे केलेले आहे मी सचिन कुंभार पोलीस स्टेशन जवाहर नगर छत्रपती संभाजीनगर हा त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला परंतु आम्ही लागलीच त्याचा पाठलाग करून थोड्या अंतरावर त्याला शस्त्रांनीशी पकडली आतापर्यंत आतापर्यंत त्याच्याकडे जवाहर नगर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हे दाखल आहेत इतर पोलीस स्टेशनची आम्ही माहिती घेत आहोत मोपेड आहे आहे काही तपास चोरी क्यों तेचा का चोरी गेल्याची काही तक्रार आहे मोपेड गाडीचे डिटेल काढून आम्ही त्याबाबत चोरी केलेली आहे किंवा त्याचा मालक आहे याबाबत शोध घेत आहोत कोर्टाने काही विषय वगैरे मंजूर केला आरपीला मान्य कोर्टाने महेश्री कटरी रिमांड मंजूर केलेला असून त्याला आता आम्ही जेल जेलमध्ये पाठवणार आहोत